सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्र वन विभाग आणि R E S Q charitable trust यांच्यात सह्याद्री परिसरातील वैज्ञानिक वन्यजीव व्यवस्थापन, तातडीची पशुवैद्यकीय मदत, प्राणीसंख्या व्यवस्थापन आणि मानव वन्यजीव संघर्ष निवारण मजबूत करण्यासाठी औपचारिक सामंजस्य करार करण्यात आला आहे. या कराराअंतर्गत एस टी आर आणि R E S Q C T एकत्रितपणे वन्यजीव आरोग्य व पशुवैद्यकीय सेवा, वैज्ञानिक पद्धतीने वन्यजीव पकड व स्थलांतर तसेच आपत्कालीन प्रतिसाद प्रणाली बळकटीकरण यावर कार्य करतील. प्रशिक्षित पशुवैद्यकीय आणि तांत्रिक पथकांची नेमणूक, प्रगत तंत्रज्ञानाचा वापर, सुरक्षित कार्यपद्धती, मुक्ततानंतर निरीक्षण प्रणाली आणि आघाडीच्या कर्मचाऱ्यांसाठी संरचित प्रशिक्षण कार्यक्रम हे या सहयोगाचे प्रमुख घटक असतील. दोन्ही संस्था सह्याद्री परिसरातील संख्यावाढ उपक्रम आणि दीर्घकालीन संवर्धन नियोजनालाही सक्रिय पाठबळ देतील. फील्ड डायरेक्टर, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प श्री तुषार चव्हाण I F S यांनी सांगितले, सह्याद्री परिसरातील जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी विज्ञानाधारित नियोजन, कुशल तांत्रिक पथके आणि व्यावसायिक पशुवैद्यकीय सहाय्य अनिवार्य आहे. या भागीदारीमुळे आमची क्षेत्रीय क्षमता वाढेल, हस्तक्षेपांची गुणवत्ता अधिक सक्षम होईल आणि प्रत्येक कार्य सर्वोच्च संवर्धन मानकांनुसार पार पाडता येईल. या संदर्भात R E S Q charitable ट्रस्टच्या संस्थापक व अध्यक्ष नेहा पंचमिया म्हणाल्या, सह्याद्री परिसर हा महाराष्ट्राचा समृद्ध जैववैविध्य वारसा आहे आणि त्याच्या संवर्धनासाठी व्यावसायिक सहाय्य करणे हे आमच्या ध्येयाशी सुसंगत आहे. सुरक्षित, वैज्ञानिक व प्राणी कल्याणाधिष्ठित पद्धतीने एस टी आरला मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्या संयुक्त प्रयत्नांमुळे क्षेत्रातील कारवाई अधिक सुरक्षित, पशुवैद्यकीय सेवा अधिक सक्षम आणि संवर्धनाचे परिणाम अधिक दृढ होतील अशी आम्हाला आशा आहे. या सहयोगाच्या पहिल्या संयुक्त कारवाईत एस टी आर आणि R E S Q C टीच्या पथकांनी गेल्या दोन दिवसात एकूण ऐंशी चितळ यांचे यशस्वी पुनर्स्थानांतरण चांदोली राष्ट्रीय उद्यानात पूर्ण केले असून सह्याद्री परिसरातील सक्रिय संवर्धन व्यवस्थापनाच्या दिशेने हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.